कर्जत नेरळ कल्याण राज्य महामार्गाच्या लगतच्या आजूबाजूला बांधकाम करण्याची रेषा शासनाने ठरवून दिली आहे. तरी देखील रस्त्याच्या मध्यापासून आठ मीटर अंतरावर बांधकाम करण्यात आल्यानंतर अशा परवानगी नसलेल्या बांधकामाला नेरळ ग्रामपंचायतीने तत्परता दाखवत घरपट्टी आकारणी करण्याचं काम केलंय. दरम्यान राजकीय वरदहस्त असलेले रस्त्यालगतचे बांधकाम तोडण्यापासून रोखले गेले असल्याची चर्चा नेरळमध्ये रंगली आहे. त्यामुळे त्या रस्त्यालगतच्या बांधकामाला राजकीय वरदहस्त कोणाचा याची चर्चा सुरू आहे. कर्जत नेरळ कल्याण हा राज्य महामार्ग शहात्तर असून या राज्य महामार्गाचे नियमानुसार कोणत्याही स्वरूपातील बांधकाम करण्यासाठी रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर अंतर सोडून बांधकाम करता येते. त्यात नेरळ पेट्रोल पंपपासून पुढे रस्ता निमुळता झालेल्या ठिकाणी रस्त्याच्या मध्यापासून फक्त आठ मीटर अंतरावर दुकानाचे गाळे यांचे बांधकाम करण्यात आलंय. त्यामुळे त्या ठिकाणी जमीन मालक यांना रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर अंतर सोडून बांधकाम करण्यास परवानगी देण्यात आली होती आणि त्यानुसार त्या जमीन मालकाने तेथे इमारत बांधली आहे. मात्र आपली जमीन आहे असे भासून संबंधित जमीन मालकाने रस्त्याच्या डांबरीकरण लगत मिनी प्लाझा उभारलाय. या ठिकाणी बांधकाम करताना संबंधित जमीन मालक यांना राजकीय वरदहस्त असल्याची खुली चर्चा नेरळमध्ये रंगली आहे. राजकीय वरदहस्त असल्याने त्या ठिकाणी रस्त्यालगत बांधकाम करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, नेरळ विकास प्राधिकरण आणि महसूल विभाग यांच्यापैकी कोणाचीही परवानगी घेण्यात आली नाही. नेरळ गावाला प्राधिकरणाचे दर्जा असून नेरळ गावात कोणतेही बांधकाम करण्यासाठी नेरळ विकास प्राधिकरण यांची परवानगी घ्यावी लागते. तर सदर बांधकाम हे रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर अंतरावर दूर आहे याची परवानगी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून घ्यायची असते. त्या भागातील नदी नाले हे अडवण्यात आले आहेत किंवा नाही याची खातरजमा करून महसूल विभागाकडून नाहरकत दाखला दिला जातो. यापैकी एकही परवानगी राज्य मार्ग शहात्तरवर नेरळ येथे रस्त्याच्या कडेला बांधकाम करताना घेण्यात आली नाही. त्यामुळे नेरळ विकास प्राधिकरण तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभाग नेरळ यांनी या बांधकामाबद्दल संबंधितांना नोटीस बजावल्यात. तर महसूल विभागाने तेथील नैसर्गिक पाणी वळवण्यात आल्याबद्दल आणि मातीचे उत्खनन केल्याबद्दल दंडात्मक कारवाईची नोटीस बजावली आहे. सदर बांधकाम डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पूर्ण झालंय. कोणत्याही प्रकारचे बांधकाम पूर्ण झाल्यावर महसूल बुडू नये यासाठी घरपट्टी आकारणी करण्याचे अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थांना आहेत. त्यात प्रामुख्याने त्या बांधकाम झालेल्या इमारतीला किंवा घराला कडीकोयंडा लावून कुलूपबंद मालमत्ता झाल्यावर घरपट्टी आकारण्याचा नियम आहे. मात्र नेरळ ग्रामपंचायतने मोठी तत्परता दाखवत बांधकाम पूर्ण होण्याआधीच दोन महिने आधीच घरपट्टीची आकारणी केलेली दिसून येते. त्यामुळे केवळ महसूल वाढवण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतकडून नियम डावलून झालेल्या बांधकामाला अभय देण्याचे काम नेरळ ग्रामपंचायतकडून करण्यात आलंय. नेरळ ग्रामपंचायतीच्या कारभाराची शासनाने चौकशी करावी अशी मागणी होतीये. तर दुसरीकडे राजकीय वरदहस्त यांच्याकडून नेरळ ग्रामपंचायतीवर दबाव आला की काय असा देखील प्रश्न बांधकामाबद्दल उपस्थित होतोय.
कर्जत नेरळ राज्य मार्ग रस्त्यावर नेरळ माथेरान नेरळ मिनी ट्रेन मार्गावर हा रस्ता एकेरी होतो. त्यात फक्त दहा मीटर अंतर पुढे गेल्यावर रस्त्यालगत हे बांधकाम करण्यात आलंय. रस्त्याचं डांबरीकरणापासून संबंधित जमीन मालकाने बांधकाम सुरू केलंय. त्यामुळे मिनी प्लाझा मार्केट सुरू झाल्यावर वाहने देखील खरेदीसाठी थांबणार आणि त्यामुळे अपघाताची शक्यता वाढणार आहे. भविष्यात हे मिनी प्लाझा मार्केट अपघाताचे केंद्र ठरू शकते, असे वाहन चालक सांगतायत. ब्युरो रिपोर्ट, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.